केस गळतीची समस्या ही नित्याची बाब झाली आहे. विशेष करून तरुणांमध्ये केस गळतीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असून विवाहापूर्वीच अनेक तरुणांचं टक्कल पडायला सुरुवात होत असते. यात हेअर ट्रान्सप्लांट ही महागडी शस्त्रक्रिया हा उपाय असून यासाठी पुणे, मुंबई, नाशिक या ठिकाणी जावं लागत असे. मात्र आता येवल्यात डॉक्टर सायली योगेश घंगाळे यांनी रत्नप्रभा स्किन अँड हेअर क्लिनिकच्या माध्यमातून ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. रत्नप्रभा क्लिनिकच्या मार्फत पहिली हेअर ट्रान्सप्लांट अर्थात केस प्रत्यारोपण शस्त्रक्रिया त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
नमस्कार येवलेकरांनो, मी डॉक्टर सायली योगेश घंगाळे, कॉस्मेटॉलॉजिस्ट, ट्रायकोलॉजिस्ट आणि ॲस्थेटिक फिजिशियन घेऊन येत आहो रत्नप्रभा skin hair and laser centre. प्रथमच नाशिक, पुणा, मुंबई नंतर येवल्यात उपलब्ध असलेल्या सुविधा: hair transplant, permanent hair removal, tattoo removal, hair and face PRP, skin tag warts removal, mole रिमूव्हल्स, micro needling, chemical peels, hydra facial and carbon laser facial. त्याचबरोबर skin and hair problems related सर्व सुविधा उपलब्ध आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या रत्नप्रभा skin hair laser centre, plot number 40, near Sanjeevani toddlers, Patel colony, Vinchur road, Yeola.
मी येवला येथील रहिवासी आहे. सध्या तरुणांमध्ये केस गळतीची समस्या खूपच वाढत चालली आहे. मी खूप म्हणजे विचार केला या गोष्टींवर आणि हेअर ट्रान्सप्लांटचा निर्णय घेतला. त्यानंतर त्याच्या काही इन्क्वायरीज काढल्या. पुणा, मुंबई, मोठ्या मोठ्या शहरांमध्ये त्याच्या सुविधा चांगल्या पद्धतीच्या होत्या, पण येवला येथून तिथे जाणे आणि त्याचा जो ट्रॅव्हलिंग खर्च, इतर गोष्टी एक्सपेन्सिव्ह होत होत्या. येवल्यामध्ये डॉक्टर सायली घंगाळे यांना मी ती भेट दिली. त्यांच्या इथे कमी खर्चात व चांगल्या पद्धतीची सुविधा मला उपलब्ध झाली. माझा आज हेअर ट्रान्सप्लांट झाला आहे आणि तो उत्तमरित्या झाला आहे. तुम्हीही येवल्यात राहत असाल, कमी खर्चात आणि चांगल्या क्वालिटीचं जर हेअर ट्रान्सप्लांट तुम्हाला पाहिजे असेल, तुम्हीही नक्की भेट द्या. मला चांगला रिझल्ट आला आहे. तुम्हीही नक्की या.